शुभ सकाळ सगळ्यांना. आज मेहंदी लावायची म्हणून मेहंदी कशी तयार कालवायची बघा. आधी चहाचं पाणी ठेवले, पाणी चहा पावडर टाकून उकळायचं, नंतर थोडंसं हे टाकायचं कॉफी, मग दोन्ही कलर उकळून घ्यायचं. थोडं ब्रू कॉफी टाकते म्हणजे कलर येईल जरा चांगला. उकळून गार करून द्यायचं पाणी, छान केस होतात. बघू शकता कसे उकळलेलं पाणी, असं उकळून घ्यायचं. आता गॅस बंद करते, थंड होऊ द्यायचं, परत गाळून घ्यायचं. यात गाळून घ्यायचं सगळं, थोडं गार होऊ द्यायचं. हे मेहंदीचंच पातील आहे, खास मेहंदीसाठीच ठेवलं याला. ही निशा मेहंदी, याच्याने छान राहतात केस. बघा केवढी असते मेहंदी, पंधरा रुपयाची. आणि हे पंधरा, दोन पॉकेट लागले. हे गार झालंय पाणी, हे घालायचं थोडं थोडं थोडं. बघा असं भिजवायचं, असं पूर्ण एक जीव करून घ्यायचा. आता शेवटी आपण मेहंदी लावायच्या वेळेस थो आता काय याच्यात नंतर दही मिक्स करायची, म्हणजे केस सिल्की होतात. अशी दही टाकायची आणि थोडं हलवून ठेवून द्यायचं, केसांना खूप छान. अजून थोडं टाकते, फेटायचं चांगलं. बघा छान असं एक जीव झालंय. आता थोडं एक तासाने लावून घ्यायचं. हे माझा मिनी ब्लॉग आहे, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट्स करत राहा. माझा व्हिडिओ छोटा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता हे झाकून ठेवून देऊ. हे असं झाकून एक तास ठेवती, मग डोक्याला लावते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये.